आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन मुद्द्यांमुळे या निवडणुका महत्त्वाच्या ठरणार आहेत. एक म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतरच्या या पहिल्याच निवडणुका आहेत आणि दुसरं म्हणजे राज्यात गेले काही काळ सुरू असलेल्या मराठा आणि ओबीसी आंदोलनानंतरच्या या निवडणुका आहेत. हे लक्षात घेऊन शरद पवारांनी पक्षाच्या बैठकीत काही महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. पवारांच्या त्या सूचना नेमक्या काय आहेत, या सूचनांचे काय राजकीय अर्थ निघत आहेत, आपण पाहूयात.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मूळ ओबीसींना प्राधान्य द्या. जिथे मूळ ओबीसी सापडणार नाही तिथे कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्यांना उमेदवारी द्या. शरद पवारांच्या बैठकीत सूचना. महाराष्ट्राचं राजकारण ज्यांनी कोळून प्यायलंय आणि ज्यांना जातीच्या राजकारणाचीही नस कळते ते Sharad Pawar. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत अत्यंत महत्त्वाच्या सूचना केल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिथे जिथे ओबीसी आरक्षण पडलंय तिथे मूळ ओबीसी उमेदवारांनाच प्राधान्य द्या आणि मूळ ओबीसी उमेदवार मिळत नसेल तर त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना उमेदवारी द्या. मूळ ओबीसींना कुठेही दुखवू नका, या झाल्या शरद पवारांच्या सूचना. आता पवारांच्या सूचनांचे अर्थ समजून घेऊया. जरांगेंच्या आंदोलनानंतर ओबीसी आणि ओबीसी प्रमाणपत्र मिळालेले कुणबी असा नवा प्रकार अस्तित्वात आलाय. जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा समाजातल्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात आलं. मात्र तोपर्यंत त्या संबंधिताला मराठा म्हणूनच गणलं जात होतं. शरद पवारांच्या पक्षाची वोट बँक मराठा असली तरी गेल्या काही वर्षांमध्ये राज्याचं आणि देशाचं राजकारण ओबीसींभोवती फिरतंय. त्यातच ओबीसी समाज प्रामुख्यानं भाजपच्या पाठीशी राहिलाय असं आकडेवारी सांगते. भाजपही आमचा डीएनए ओबीसी आहे असं सांगत ओबीसींना कायम चुचकारण्याचा प्रयत्न करतं. हे सगळे मुद्दे लक्षात घेतले तर मूळ ओबीसींना उमेदवारी द्या आणि मूळ ओबीसींना दुखावू नका असं पवार का म्हणाले हे समजणं सोपं होईल. पवारांच्या या ओबीसींबद्दलच्या सूचनांचं मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते विनोद पाटलांनी स्वागत केलंय.
आदरणीय Sharad Pawar साहेबांनी एक निर्णय घेतला की ज्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील जागा असेल स्थानिक स्वराज्यामध्ये ओबीसी समाजाच्याच व्यक्तींना उमेदवारी दिली जाईल. हा निर्णय राजकीय आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी एक पाऊल पुढे उचललेलं आहे. मी साहेबांचे आभार यासाठी व्यक्त करेन, कारण एक वेगळ्या चष्म्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही नेते मराठा समाजाला बघण्याचा प्रयत्न करत होते की ही लढाई मराठा आरक्षण हे फक्त राजकारणासाठी मराठ्यांना हवे, तर मुळीच नाही. शंभरपेक्षा अधिक तरुणांनी बलिदान दिलंय. ही लढाई शैक्षणिक आरक्षणासाठी आहे.
पवारांच्या ओबीसींबद्दलच्या सूचनांवर भाजपला विचारलं असता भाजप म्हणतंय, खरे ओबीसी खोटे ओबीसी ही भाषा आम्हाला कळत नाही.
मी तेच सांगितलं की खरं तर मला या गोष्टीचं दुःख आहे की उद्धव ठाकरेंचं सरकार असताना सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण गेलं. देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी, अजितदादा, आम्ही सर्वांनी आणि खास करून देवेंद्रजींनी सुप्रीम कोर्टामध्ये उच्चस्तरीय वकील लावून सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण पुन्हा परत या राज्यामध्ये मिळालं. आता आपण आज असं कसं डिफाईन करू की मूळ ओबीसी, ज्यांना ओबीसी प्रमाणपत्र आपल्याकडे आहे आणि राज्यामध्ये जवळपास जे ओबीसी आहेत, अठरा पगड जाती, तीनशे त्रेपन्न जातीचा जो समाज आहे, छोटे छोटे समाज आहे, मायक्रो ओबीसी आहेत, त्या सर्वांना निवडणुकीमध्ये संधी दिली गेली पाहिजे आणि ते मिळणार आहे, कारण ओबीसी प्रमाणपत्र आहे.
ओबीसी उमेदवारी बरोबरच शरद पवारांनी आणखी एक महत्त्वाची सूचना बैठकीत केली, ती म्हणजे कुठल्याही परिस्थितीत भाजप सोबत युती नको. आता पवारांच्या या सूचनेमागे दडलेले दोन महत्त्वाचे अर्थ. एक म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची युती चालेल आणि दुसरा महत्त्वाचा अर्थ म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर युती चालेल. आणि Sharad Pawar म्हणाले तसं झालं सुद्धा. कोल्हापुरात हसन मुश्रीफांच्या चंदगड नगरपंचायतीत दोन्ही राष्ट्रवादींचं मनोमिलन झालंय. राष्ट्रवादीतील बंडानंतर पहिल्यांदाच चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. मूळ ओबीसींना दुखावू नका आणि भाजपशी युती करू नका या पवारांच्या दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. पवारांनी ओबीसींबाबत स्पष्ट सूचना देत दोन डाव साधले. एक म्हणजे पवारांच्या राष्ट्रवादीची मराठा वोट बँक परंपरेनुसार पवारांबरोबर राहीलच आणि पवार गटातल्या मूळ ओबीसी कार्यकर्त्यालाही यानं बळ मिळणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.